नमस्कार, आपण पाहताय Sangli News. जिल्हा युवक काँग्रेसचा आंदोलनाचा पवित्रा, शासनाला दिला गंभीर इशारा. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या घाटात रस्त्याची प्रचंड मोठी दुरावस्था झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्याने दररोज वाहनांची मोठी वर्दळ असते. या मार्गावर नवनाथांपैकी प्रसिद्ध रेवणनाथांचे मंदिर आहे. तसेच पुढच्या आठवड्यानंतर या ठिकाणी खडी घालण्यासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी असते. परंतु आता या मार्गावर असलेल्या रेवणसिद्ध व रेवणगाव घाट रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असे म्हणण्याची वेळ येथे प्रवास करणाऱ्या सर्व भाविक आणि वाहनधारकांची झाली आहे. तसेच घाटात असणाऱ्या दरीच्या बाजूच्या सर्व तटबंदीची मोडतोड झाली असून या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच या घाटात सध्या कचरा मोठ्या प्रमाणात टाकण्यात येत आहे. हा कचरा नेमका कोण टाकतो हा संशोधनाचा विषय असला तरीही या सर्व प्रकारांमुळे या घाट रस्त्याचे सौंदर्य नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या राष्ट्रीय महामार्गावरून रोज रेवणनाथाला जाणारे भाविक, शालेय विद्यार्थी, आबाल वृद्ध, महिला, शेतकरी, नोकरदार असे सर्वजण दररोज प्रवास करत असतात. या सर्वांना या घाटातून जाताना त्यांना नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. प्रवाशांना व भाविक भक्तांना शारीरिक त्रास व वेदना सुरू झालेल्या आहेत. दुचाकी व चारचाकी या वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच छोटे मोठे अपघातांचे प्रमाणही वाढले असून याकरिता प्रशासनाला या खड्ड्यांबाबत तोंडी माहिती व विनंती आम्ही वारंवार करत होतो, परंतु कोणत्याही प्रकारे दखल घेत नसल्याने अखेर आज आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले आहे व येत्या दोन तीन दिवसात हे सर्व खड्डे मुजवून घ्यावेत आणि रस्त्याला सुस्थितीत आणावे असे आवाहनही तहसीलदारांना केले आहे. या घाट रस्त्याची पाहणी करून बोलताना युवक काँग्रेस सचिव निखिल सुतार.
मी निखिल सुतार, सांगली जिल्हा युवक काँग्रेस सचिव. आज आपण एन एच एकशे सहासष्ट ई या महामार्गावरती आलेलो आहे. खरं तर रेवणसिद्ध म्हणजे आमच्या भागातील आराध्य असलेलं ठिकाण आहे आणि लोक या ठिकाणी देवस्थानला येत असतात. रोज खानापूरला वगैरे इथून जाणारी जी पुढचे गावं आहेत त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात लोक जात येत असतात. शाळकरी मुलं असतात, वयोवृद्ध असतात, शेतकरी असतात, असे प्रत्येकजण या रस्त्याने येण्या जाण्याचा हा रस्ता आहे. त्यामुळं या रस्त्याची झालेली जी दुरवस्था आहे ती लवकर शासनाने दुरुस्त करावी, अन्यथा काय व्हायला लागले की तटबंदी ह्या घाटाची पूर्णपणे मोडलेली आहे आणि ती तटबंदी मोडल्यामुळे वाहनं खाली जाण्याचा मोठ्या प्रमाणात धोका निर्माण व्हायला लागलेला आहे. आणि हा धोका टाळण्यासाठी आणि येणाऱ्या काळात होणारे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाला लवकर जाग आली पाहिजे आणि त्यांनी ही जो रस्त्याची दुरवस्था चाळण झालेली आहे ती लवकरात लवकर दुरुस्त केली पाहिजे. या संबंधितले एक पत्र आम्ही आज तहसीलदार साहेबांना देखील दिलेलं आहे आणि साहेबांनी पॉझिटिव्हली रस्ता ताबडतोब करून घेतो असे आव्हान आश्वासनही दिलेलं आहे आम्हाला. तरी आता आमची त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर ही खडी सुरू व्हायच्या आधी हा रस्ता सुरू सुस्थितीत आणावा. रोज कमीत कमी तीन चार ऍक्सिडेंट या अ, रस्त्यावरती होतात आणि त्यामुळं अ, एखादा दगावण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असते. या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान होत आहे, शारीरिक नुकसान होत आहे. रोज मणक्याचे आजार हे ते या भागातल्या लोकांना आता सुरू झालेले आहेत. हे खड्डे अचानक ब्रेक दाबल्यामुळं पाठीमागून वाहनं येणारी त्यांना धडकण्याची शक्यता निर्माण होते, त्यातून एखादा दगावतोही, अपघात होण्याची शक्यता आहे. त्या- प्रशासनाने तातडीने हा रस्ता सुस्थितीत आणावा, अन्यथा आम्हाला या रस्त्यासाठी आंदोलन करावं लागेल आणि या भागातली लोक सर्वांना घेऊन आंदोलन करावं लागेल. एवढंच मी प्रशासनाला आव्हान करतो.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.